आला आला शेतकऱ्या पोयाचा रे सण मोठा, हाती घेई सण वाट्या, आता शेंदुराले घोटा. आता बांधा रे तोरण, सजवारे घरदार, करा अंगोई बैलाच्या, लावा शिंगाले शेंदूर. लावा शेंदूर शिंगाले, शेव्या घुंगराच्या लावा, गयामधी बांधा जिला, घंट्या घुंगरू मिरवा. बांधा कवड्याचा गेठा, अंगावरे झूल छान, माथा रेशमाचे गोंडे, चारी पायात पैंजण. उठा उठा बहिणाई, चुले पेटवा पेटवा, आज बैलाले निवद, पुरणाच्या पोया ठेवा. वडे नागर वखर नाही कष्टाले गणती, पीक शेतकऱ्या हाती, याच्या जीवावर शेती. उठा उठा बहिणाई, चुले पेटवा पेटवा, आज बैलाले निवद, पुरणाच्या पोया ठेवा. वडे नागर वखर नाही कष्टाले गणती, पीक शेतकऱ्या हाती, याच्या जीवावर शेती. उभे कामाचे ढिगारे, बैल कामदार बंदा, याले कही ना ते झुल, दान चाऱ्याचाच मिंदा. चुला पेटवा पेटवा, उठा उठा आया बाया, आज बैलाले खुराक, रांदा पुरणाच्या पोया. खाऊ द्या रे पोट भरी, होऊ द्या रे मग दुल, बशी सण याय भरी, आज करूया बागुल. आता ऐक मनातल माझ येळीच सांगन, आज पोयाच्या सणाले माझ एवढ मागन. कसे बैल कुदाळता, आदाबादीची आवड, वज शिंगाले बांधता, बाशिंगाच डोई जड. नका हेंडालो बैलाले, माझ ऐका रे जरास, होते आपली हाऊस आन बैलाले तरास. आज पूज रे बैलाले, फेडा उपकाराच देण, बैला खरा तुझा सण, शेतकऱ्या तुझ ऋण.